श्री स्वामी समर्थ. रोजच्याप्रमाणे स्वामी समर्थ महाराज बाळाची वाट पाहत बसतात. इतक्यात तो बाळ येतो आणि स्वामी म्हणतात, बाळा बस आणि शांतपणे ऐक. स्वामी म्हणतात, बाळा जे काही होते ते परमेश्वराच्या सत्तेने होते असे असे मानित जावे. आपले हित कशात असते ते त्यालाच उत्तम कळते आणि तो सर्व तुमच्या बऱ्यांकरिता करीत असतो. तेव्हा कसलीही काळजी करत बसू नका. त्याच्यावर विश्वास टाकून आनंदात असावे. आणि बाळा, अर्जुनाने आपल्या रथाच्या दोऱ्या परमेश्वराच्या हाती दिल्या, त्याचप्रमाणे आपण आपल्या जीवनाच्या दोऱ्या परमेश्वराच्या हाती द्या. अर्जुनाच्या जागी जा अर्जुनाच्या जागी एवढे बाण मारणारे यंत्र जरी असले तरी काम तेच झाले असते. तसे आपण परमेश्वराचे यंत्र बना. यंत्राच्या यंत्राला चालवणारी शक्ती आणि यंत्राकडून काम करून घेणारी शक्ती म्हणजे परमेश्वर असतो, नाही का? आपण आपल्या मालकावर पूर्ण विश्वास ठेवून त्याच्या नामस्मरणात राहावे. आणि बाळा, हे एवढेही लक्षात ठेव, गरीबाला केलेले दान आणि सद्गुरूंचे मुखात घेतलेले नाम कधीच फुकट जात नाही. तेव्हा तो बाळ मध्येच म्हणतो की अंधारातून प्रकाशाकडे नेणारा एकमेव मार्ग म्हणजे आपले स्वामीराया. लगेच स्वामी हसतात आणि बाळाच्या केसावरून हात फिरवीत म्हणतात, शाबास बाळा, या जगात कोणी कसे वागावे हे आप-, हे आपण नाही ठरू शकत, पण त्याच्या वागण्याचा स्वतःवर किती परिणाम करून घ्यायचा हे मात्र आपण आपणच ठरवायचे असते. स्वामी म्हणतात, बाळा, कोणाला दुःख देऊन मिळवलेला आनंद कधीच सुख देऊ शकत नाही, पण कोणाला आनंद मिळावा म्हणून स्वीकारलेले दुःख नेहमी सुख देऊन जाते. बाळा, आम्ही भक्तांना रोज सांगत असतो की लोकांचे सोडा, पण तुम्हाला आमचे अनुभव आहेत ना, मग शेवटपर्यंत आमच्यावर विश्वास ठेवा. प्रत्येक संकटातून तुम्हाला आम्ही बाहेर काढू. स्वामी म्हणतात, माणसाच्या विचारांचा प्रभाव त्याच्यावर मनावर पडतो, मनाचा प्रभाव शरीरावर आणि शरी-, शरीर व मन दोन्हींचाही प्रभाव जीवनावर पडतो. म्हणून माणसाने मनात नेहमी चांगलेच विचार ठेवावे. बाळा, आनंदी राहा, कारण गेलेला क्षण परत येत नसतो आणि येणारी वेळ सांगून येत नसते, हे प्रत्येकाने सतत लक्षात ठेवले पाहिजे. स्वामी म्हणतात, बाळा, जीवनात दोन शब्द खूप छान आहेत, प्रेम आणि ध्यान. कारण हे अस्तित्वाच्या मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन दरवाजे आहेत. प्रेमाने प्रवेश करा किंवा ध्यानाने करा, फक्त एक अट आहे, अहंकार दोन्हींमध्ये नसला पाहिजे. तेव्हा तो बाळ म्हणतो, स्वामीराया मी एक सांगू का? स्वामी म्हणतात, बोल बाळा. आयुष्याच्या प्रवासात तुमची साथ ही खूप मोलाची असते. जिथे सगळे जिथे सगळी माघार घेतात तेव्हा फक्त तुम्हीच खंबीरपणे आमच्या पाठी उभे राहता. स्वामीराया, तुमचा हात धरून चालणे ज्याला कळले तो कधीच एकटा पडत नाही. त्या बाळाचे बोलणे ऐकून स्वामी आनंदात होतात. बाळा, तू खूप बोलतोस रे, किती छान वाक्य बोलतोस. स्वामींनी त्याच्या पाठीवरून प्रेमाने अलगद हात फिरविला. स्वामी म्हणतात, बाळा, आपण म्हणतो की परिस्थितीमुळे काही करता आले नाही. खरे तर ती परिस्थितीच असते जी काहीतरी करायला भाग पाडते. आणि जेव्हा आपण अपेक्षा ठेवणे थांबवतो तेव्हा देव चमत्कार करायला सुरुवात करतो. बाळा, लक्षात आले ना? बाळ म्हणतो, हो स्वामीराया. आणि बाळा, नेहमी सोबत कोणी असेलच असे नाही, काही प्रवास एकट्यानेच करायचे असतात, हे पण लक्षात ठेव. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा आपण एकटे असतो तेव्हा फक्त माझ्यासोबत माझा देव आहे असा विचार करायचा असतो. बाकी कोणता विचार मनामध्ये आणायचा नसतो. आपण तेव्हा आपल्या परमेश्वराजवळ आज सकाळपासून आपल्यासोबत काय घडले ते सर्व त्याला सांगायचे असते. बाळा, तुम्हाला काय वाटते की देव ऐकत नाही का? अरे बाळा, देव सर्व ऐकतो. असेच जर तुम्ही देवाला आपले मानलेत ना तर देव पण तुम्हाला कधीच सोडणार नाही. देवाला आपण आपले मानायचे, मग कितीही संकट येऊ, देव तुमच्या संकटाचे चिंतेचे निवा निवारण करतोच. फक्त आपण परमेश्वराचे मनापासून विश्वासाने आणि श्रद्धेने नाम घ्यायचे असते. तो तुम्हाला कधीच एकटे सोडणार नाही. ज्या रस्त्याने तुम्ही जात असाल तेथे कोणी नसेल आणि तुम्हाला जर भीती वाटली तर परमेश्वराचे मनापासून नाव घ्या. तो तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपात तुम्हाला मदत करणारच. तेव्हा तो बाळ म्हणतो की स्वामीराया, जेव्हा मी एकटा असतो घरात जेव्हा मी एकटा असतो घरात तेव्हा मी तुमचे सतत नाम घेत असतो, तुमची आठवण काढत असतो, मग मला भीती वाटत नाही. स्वामी म्हणतात, बाळा, जो देवाची मनापासून श्रद्धेने आठवण काढतो त्याला देव कधीच सोडत नसतो. स्वामी म्हणतात, बाळा, आता तू घरी जा, खूप रात्र झाली आहे. तो बाळ उठून स्वामींना नमस्कार करून घरी जायला निघतो. श्री स्वामी समर्थ.